चला मंडळी, आज गावरान घरगुती स्वाद क्लाउड किचनमध्ये मी आपल्याला ड्रायफ्रूट लाडू एकदम शॉर्टकट आणि एकदम झटपट होणार आहे. आणि आपल्याला अजून म्हणजे तुम्ही भरपूर काही टाकू शकता ड्रायफ्रूटचे प्रकार याच्यामध्ये, पण मी तुम्हाला जे प्रकार दाखवेल त्यात पण खूप छान आणि खूप टेस्टी लाडू होतात. तर चला आज आता आपण ड्रायफ्रूटचे मिक्स लाडू बनवून घेऊ. खारीक, खोबरं, त्यात काजू, बदाम वगैरे, गाईचं तूप. आता हे बघा, असं थोडं थोडं प्रमाणात तूप टाकत राहायचं. मी गाईचं तूप घेतलेलं आहे आणि गाईचंच तूप छान असतं. या अशा कटिंग खारीक, मी कटिंग खारीक घेतल्या डायरेक्ट, म्हणजे कसं या आपल्याला मिक्सरमधून काढायला पण सोप्या होतात आणि पटकन बारीक होतात मग या. चला आता या भाजून घेऊ आपण तुपात आधी. अशा थोड्या थोड्या करून भाजून घ्यायच्या. मी 1 किलोचं प्रमाण घेतलेलं आहे सर्व. 1 किलो खारीक, 1 किलो खोबरं, अर्धा किलो बदाम, अर्धा किलो काजू, अर्धा किलो खजूर, 200 ग्रॅम खसखस असं. आणि मग तुम्ही त्यात बघा पिस्ते ॲड करू शकता, अक्रोड ॲड करू शकता, भरपूर म्हणजे खूप खूप ड्रायफ्रूट तुम्ही पंपकिन सीड्स वगैरे जे काही तुम्हाला करायचं ते. आता मी तुम्हाला एवढ्याच मटेरियलमध्ये बघा कसे छान लाडू दाखवते. चला आता आपली खारीक बघा भाजत आलेली खारीक, असे छान मस्त तूप टाकून चांगली परतवून घ्यायची. आता तोपर्यंत आपण एकीकडे खोबरं आपण हे करून घेऊ, म्हणजे काप करून घेऊ खोबऱ्याचे. चला हे बघा, हे असं काप करून घेऊ. हे असं या किसने बघू शकता, असे काप करून घ्यायचे. चला खारीक आता आपली भाजली गेली, खारीक ओतून घेऊ आपण. असं जळकट वगैरे असेल ते काढून टाकायचं बाजूला. आता परत तसंच आपण कढईत तूप टाकू आणि हे खोबरं भाजून घेऊ त्याच्यामध्ये.
चला, खोबरं पण असंच थोडंसं रंग बदलेपर्यंत भाजायचं, जास्त भाजायचं नाही, नाही तर मग असं कडवटपणा येईल लाडूला. चला, आता आपण हे खोबरं भाजून लगेच पुढचे, तोपर्यंत बदाम साफ करून घेऊ. चला, आता खोबरं आपलं भाजलं गेलेलं आहे. आता पुढची प्रोसेस आपण बदाम भाजून घेऊया. एकीकडे आमचा स्वयंपाक पण चालू आहे, बघू शकता तुम्ही, चपात्या होत आहेत. आता लगेच बदाम भाजून घेऊ आणि हे कढईला लागलेली काळी घाण अशी काढत राहा, म्हणजे नाही तर लाडूला कडवटपणा येऊन जातो मग. चला, आता आपलं खोबरं भाजलं गेलं, आता बदाम भाजून घेऊ. चला, बदाम आता बदामांना पण आपण तसंच थोडंसं तूप टाकून घेऊया असं. आणि आपण जसं शेंगदाणे थोडेसे भाजतो ना, असं थोडेसे शेंगदाणे तडतड वाजतात, तसे बदाम वाजायला लागले का लगेच आपण काढून घ्यायचे बदाम. चला, आपले बदाम पण भाजत आले. हे बघा कसा कडकड कडकड आता आवाज यायला लागला, पण शेंगदाणे भाजतो तसं. चला, आता आपण बदाम पण काढून घेऊ आणि लगेच काजू भाजून घेऊ. हे बदामाचं असं थोडीशी कढई काळी झालेली असते, तर याच्यावर थोडंसं पाणी टाकून निथळून घ्यायची ती, म्हणजे तिथं काजूला तो काळवटपणा लागून जातो त्याचा असं. आणि परत तूप टाकायचं थोडंसं. आणि मी लाडूसाठी अशी कणी घेत असते, कारण बघा अख्खा काजू घेतला काय आणि कणी घेतली काय, खूप पांढरी शुभ्र मस्त मार्केटमध्ये अशी कणी पण मिळते, तुम्ही अशी कणी पण घेऊ शकता. फरक पडतो आपल्याला थोडासा आणि चांगली पण टेस्ट पण खूप छान असते. चला, आता ही कणी पण भाजून घेऊ. हिचा पण थोडासा रंग बदलेपर्यंत भाजायचा आपण. चला, बघू शकता आपला काजू पण आता छान भाजला गेलेला आहे. थोडासा अगदी हलका रंग बदलेपर्यंत भाजायचा आहे, खूप जास्त भाजायचा नाही, कारण मग कडवटपणा येऊन जातो मग त्याला.
करसड करसड लागतो. तसं आता गॅस बंद करून देऊया आणि आता हे बाकीचं आपण मिक्सरमधून काढून घेऊया. चला आधी खारका काढून घेऊ आणि मग खोबरं, बदाम, काजू आणि मग नंतर आपण तुपात खजूर मॅश करू आणि खसखस आणि काळे मनुके मी तुम्हाला दाखवते. चला बघू शकता मी असं मिक्सरमधून सर्व काढून घेतलं. काजूचा पण असा भरडा केला, बदामचा पण असा भरडा केला, बघू शकता. म्हणजे खूप जास्त जाडसर पण नाही ठेवायचं, म्हणजे मग लाडू चांगला वळत नाही. खारीकसुद्धा या पद्धतीत करून घेतली. खोबरं पण तसंच असं बारीक सर्व याचं सर्व मिश्रण आता आपल्याला झालेलं आहे. आता आपण खजुरातल्या बिया काढून घेऊया आणि ती खजूर आपण तुपावर परतूया. खजूर, काळे मनुके आणि खसखस. आणि मग लगेच आपण गुळाचा तुपात पाक घेऊन लगेच आपण लाडू तयार करू. एकदम पटकन आणि झटपट होणारे ड्रायफ्रूट लाडू तुम्ही सुद्धा एकदा नक्कीच करून बघा. आणि आमच्या रेसिपी तुम्हाला कशा वाटतात नक्कीच कमेंट करून कळवत चला. म्हणजे कसं की अजून प्रेरणा मिळतात छान आणि अजून उत्साह निर्माण होतो. चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला आमच्याकडे काय काय तयार होतं ते डेलीचे व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळतील. का मध्यंतरी बंद होतं, पप्पांची तब्येत बरी नव्हती म्हणून. आता आपण कंटिन्यू डेली व्हिडिओ टाकणार आहोत. चला पुढची आता रेसिपी दाखवते तुम्हाला. चला आता आपण खजूरच्या बिया अशा काढून घेतलेल्या आहेत. आता खजूर पण तूप टाकून छान परतून घेऊया. अशी छान आता ही मॅश होईपर्यंत परतवायची आपल्याला. चला बघू शकता छान खजूर आता मॅश होऊन गेलेली तुपामध्ये. अशी छान मॅश झाली की लगेच आपल्याला हे सर्व आपलं जो काजू, बदाम, खारीक, खोबरंचं हे भरडा आहे याच्यामध्ये टाकून घेऊ आणि मग ते नंतर थोडंसं गार झाल्यानंतर त्याला चोळून घेऊ, म्हणजे खजूर आपली सर्वीकडे छान पसरून जाते. खूप मस्त लाडू होतात मैत्रिणींनी, नक्कीच करा, पोरांना पण खूप पौष्टिक मस्त. चला आता थोडीशी खसखस, मनुके आणि मगजबी असं भाजून घेऊ. आता मगजबी आणि मनुके भाजून घेऊ थोडंसं तूप टाकून.
चला आता मगज बी मनुके भाजत आले. मग आता आपण याच्यात खसखस ओतूया थोडीशी. खसखस पण भाजत आली. आता आपण हे ओतून घेऊया. छान भाजलं गेलेलं आहे. आता लगेच आपण पाक करून घेऊ. पाकसाठी 2-3 भरून चमचे असं तूप. तूप वितळलं की लगेच आपण गूळ कापून टाकून देऊ त्याच्यात. मी छान असा ऑर्गॅनिक गूळ घेतलेला आहे, बघू शकता, केमिकल फ्री, म्हणजे अजिबात त्रास नाही. आता हल्लीचे कसं केमिकलयुक्त खूप गूळ येतात, त्याच्यामुळे थोडंसं महाग गूळ घ्यायचा आणि म्हणजे कसं तो पौष्टिक पण असतो. तर आता हा गूळ कापून घेऊ आपण.
ये देखो, हमारे नए घर के आगे की रोड बन रही है पूरी, जो कि शायद 2 दिन में कंप्लीट हो जाएगी। निकालने पर बहुत सुंदर लग रही है।
चला आता आपण पाक करून घेऊया.
पूरी मोटी वाली शीट लग रही है, यहाँ भी वहाँ भी।
गूळ छान कापला गेलेला आहे आपला.
और ये लुक वाइज बहुत प्यारी है, जब निकलेगी तब देखना। तो अभी घर पे आ गया हूँ और देखो जाली वाली वाइफ लगी नहीं है,
असं चुरून चुरून टाका. स्वच्छ गूळ आहे याला, म्हणजे असं त्याच्यात घाण खडे वगैरे काहीच नाही, आपण डायरेक्ट टाकू शकतो.
15 दिन में भाई वो घर तो मुझे लगता है रेडी नहीं होगा, 15 दिन में कंप्लीट हो जाएगी, 15 दिन ऐसी हो जाएगी। अम्मा अबू दोनों खेल रहे हैं बढ़िया, नए घर में पुराने घर में, अपने घर में।
थोडंसं आपण आता जायफळ किसून टाकू याच्यात, मग आपला पाक रेडी आहे. जायफळचा फ्लेवर आणि छान असतं जायफळ. बस अगदी थोडंसं, कारण जायफळ खूप स्ट्रॉंग असतं म्हणून, म्हणजे सेंट खूप स्ट्रॉंग असतो त्याचा, म्हणून अगदी थोडंसंच. चला आता आपण पाक झालेला आहे, आता आपण पाक ओतून घेऊया. चला पाक तयार आहे आपला.
आता हे असं पटापट पटापट मिक्स करून लगेच लाडू बांधायला सुरुवात करू. चला आता आपण लाडू वळवून घेऊया. थोडंसं गरम गरमच छान पटकन लाडू छान वळतात ते. बघा कसा मस्त छान लाडू तयार झालेला आहे आपला, बघू शकता तुम्ही. असे सर्व आपण बांधून घेऊया. कमीत कमी 40 ग्रॅमचा एक लाडू, असे लाडू असतात आपले. म्हणजे कसं खायला आणि पूर्ण ड्रायफ्रूट आणि खारीक खोबरं वगैरे असं असतं ना, त्याच्यामुळे ह्या लाडूचं मग आपण थोडंसं छोटाच ठेवलेला चांगला, कारण खूप मोठा तो जड पण पडेल खायला. आणि हे कसं थोडंसं 40 ग्रॅमचा लाडू म्हणजे खूप परफेक्ट. एक लाडू खाल्ला तर पाणी पिलं तर नाश्ता करायची गरज नाही, इतके छान. मग याच्यापुढे डिंकाचे, मेथीचे, आपण डिंक, मेथी, थोडंसं गव्हाचं पीठ असं ॲड करून करून आपण हे लाडू बाकीच्या पद्धतीत पण, म्हणजे असं मेथीचा लाडू, उडदाच्या डाळचे लाडू, आपले अळीवाचे लाडू, डिंकाचे लाडू आपण असे हे तयार करू शकतो. चला आता आपण पूर्ण लाडू करून घेऊ, मग दाखवते तुम्हाला किती किलो झाले. चला बघू शकता मैत्रिणींना, आपले लाडू तयार झालेले आहे. मस्त खूप चविष्ट आणि खूप टेस्टी लाडू झाले. तुम्ही पण नक्कीच करून बघा आणि मला कमेंट करा की कसे झाले लाडू. एकदम पटकन होणारे लाडू आहेत. मी ज्या पद्धतीत केले त्या पद्धतीत करून बघा. तुम्हाला अजून ड्रायफ्रूट ॲड करायचे असतील अजून करू शकता तुम्ही. त्यात बघा तुम्ही पिस्ते ॲड करू शकता, अक्रोड ॲड करू शकता, जर्दाळू ॲड करू शकता, अंजीर ॲड करू शकता. असं म्हणजे तुम्हाला अजून कोणते ड्रायफ्रूट सुचत असतील ते तुम्ही ॲड करा. आणि सेम तशीच प्रोसेस तुपात परतवा फक्त. आणि लाडू कसे वाटले कळवा तुम्ही. चला मंडळी, बघितले तुम्ही आजची लाडूची रेसिपी आपली ड्रायफ्रूट लाडू. ड्रायफ्रूट ॲड करू शकता, अक्रोड, पिस्ते, जर्दाळू आणि अजून बरंच काही पंपकिन सीड्स वगैरे. सीड्समध्ये पण खूप प्रकार आहेत, तसं तुम्ही हे करू शकतात. आणि तुम्हाला आमच्या रेसिपी कशा वाटतात तुम्ही नक्कीच कमेंट करून कळवत चला, कारण वेळेत वेळ काढून मी व्हिडिओ आता बनवायला सुरुवात केलेली आहे. म्हणजे तुमचा सपोर्ट हा खूप महत्त्वाचा आहे. तुमचा सपोर्ट असला तर मला अजून छान प्रेरणा मिळतील, अजून मी चांगले चांगले व्हिडिओ बनवेल. आणि आमचा व्हिडिओ शेअर करत चला, व्हिडिओला कमेंट करून सांगा की आजचा व्हिडिओ कसा झाला होता. आणि चॅनलला सबस्क्राईब करा. म्हणजे सबस्क्राईब केल्यानंतर तुम्हाला आमच्याकडे काय काय रोजचे मेन्यू तयार होतात ते तुम्हाला बघायला मिळतील. धन्यवाद मंडळी. चला.